नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर तोच तोच आलू पराठा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर चला मग बनवूया एकदम साधा सोपा आणि पौष्टिक असा palak paneer paratha. चला सुरू करूया.
Palak paneer paratha बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतला आहे. एक जोडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतला, एक बारीक चिरलेला कांदा, उकडून किसलेला बटाटा, किसलेलं आलं, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. यानंतर चवीपुरतं मीठ, जिरे पावडर, धणे पावडर, लाल तिखट, गरम आणि गरम मसाला घेतलेला आहे. बारीक चिरलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. अगोदर आपण पराठ्याचे सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये किसलेलं पनीर, उकडून किसलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला कढीपत्ता, कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायचं आहे. यानंतर मी आलं, किसलेलं आलं, हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्स घालणार आहे. यानंतर काही पावडर मसाले घेतलेत. यामध्ये चवीपुरतं मीठ, तिखट, धने पावडर, जिरे पावडर हे आहे. हे सगळं घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं सा सारण, पराठ्याचं सारण तयार होतं आहे. याच्यामध्ये तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तर आपलं पनीर पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. यानंतर पराठ्यासाठीच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर स्वच्छ निवडून धुवून घेतलेला पालक आपल्याला तीन चार मिनिटे पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. इथे कढईमध्ये पाणी गरम झालं आहे, यामध्ये आपण सगळा पालक घालायचा आणि गॅस मोठा ठेवूनच तीन चार मिनिटे उकळून घ्यायचा आहे. यामुळे पालकचा कच्चापणा निघून जातो आणि रंगही खूप छान येतो. तर तीन चार मिनिटे झालेले आहेत, पालक छान उकळला आहे. गॅस बंद करायचा आणि पालक काढून घ्यायचा. पालक आपल्याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर पालक थंड पाण्यामध्ये काढल्यामुळे लवकर थंडही होतो आणि त्याचा रंगही खराब होत नाही, तो काळा पडत नाही. तर आपला पालक थंड झाला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची आपण एक प्युरी बनवून घ्यायची आहे. तर पालकाची आपली प्युरीसुद्धा तयार झालेली आहे. यानंतर आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर यासाठी मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. तर आपण तयार करून घेतलेली पालकाची प्युरी घालायची आणि छान कोरडं मिक्स करून घ्यायचं. लगेचच पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, हे सगळं अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली आपली पालकची प्युरी आहे ना, त्याच्या मग थो मध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ते हे पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आणि मग आपल्याला थोडं थोडं थोडंसं पाणी घाल घालून पी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ भिजवायचं नाही आहे. आपण जसं चपातीचं पीठ भिजवतो ना, अगदी तसंच, फक्त जरा जाड घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठसुद्धा मळून तयार झालेलं आहे. शेवटी याच्यावरती आपण चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनिटे आपल्याला झाकण ठेवून कणिक भिजवून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपले पराठे एकदम मऊ होतील. आता आपण दहा पंधरा मिनटे झालेली आहेत, पीठ छान भिजलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊ. तुम्हाला हवा तसा छोटा मोठा पिठाचा गोळा घ्याय घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मोठे पराठे बनवणार असाल तर मोठा गोळा घ्या, छोटा बनवणार असेल तर छोटा घ्या. तर एक गोळा घेऊन त्याची एक पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे मी इथे चौकोनी आकाराचे पराठे बनवणार आहे, त्यासाठी एक डायरेक्ट आपल्याला चपाती लाटायची आहे. तर तुम्ही गोल पराठेसुद्धा बनवू शकता. म्हणजे आपण पुरणपोळी आलू पराठे जसे बनवतो ना तसं अगदीच तसा पनीरचा पराठासुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मी ते चौकोनी पराठा बनवणार आहे, त्यासाठी एक चपाती लाटून घेतलेली आहे. तर याच्यावरती आपण तयार करून घेतलेलं पनीरचं सारण घालायचं आहे आणि हे सारण असं पस थोडंसं चौकोनी आकारामध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर मी दाखवते ना त्याप्रमाणे हे सारण आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि या चपातीच्या चारी बाजू आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता.
एखाद्या पॉकेटप्रमाणे मी याला बंद करून घेतलेला आहे आणि चौकोनी पराठ्यासाठीचा एक आपण उंडा म्हणू शकतो तो बनवून घेतलेला आहे. आता याच्यावरती कोरडं पीठ टाकायचं, दोन्ही बाजूनी आपल्याला कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. पराठा जास्त मोठा लाटायचा नाही आहे, आपण सारण जास्त घातलेलं आहे आणि चपाती आपल्याला आपण पातळ लाटून घेतलेली आहे, त्यासाठी एकदम हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता माझा पराठा लाटून तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी आणि कडेकडेनी आपल्याला हलक्या हाताने फक्त लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटून तयार झालेला आहे आणि इकडे तवासुद्धा गरम झालेला आहे. आता आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठा तव्यावरती टाकल्यानंतर गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पराठा दोन्ही बाजूनी खरपूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर याच्यावरती तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. इथे मी तूप लावून पराठे भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तो दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून मी पराठा भाजून घेतलेला आहे. तर माझा पराठा भाजून झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील असे पौष्टिक पालक पनीर पराठे. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला हे नक्की मला सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील.